तुम्ही कधी कच्च्या केळापासून हे असे मस्त घरच्या घरी कुरकुरीत वेफर बनवले आहात का? एकदम मस्त आहेत बघा, आवाज बघा, तुटला सुद्धा एकदम मस्त आहे आणि खायला सुद्धा एकदम टेस्टी लागतात. तुमच्याकडे सुद्धा जर कच्ची केळी असतील ना तर तुम्ही हे वेफर अगदी सहजरित्या घरच्या घरी बनवू शकता. एकदम कच्ची केळी जी असतात ना तीच केळी वापरायची वेफर करताना. जर थोडीशी जरी पिकत आलेली असतील ना तर ती केळी इकडे वापरायची नाहीत, पूर्णपणे कच्ची केळी वापरायची. आणि देठाचा जो भाग आहे मागचा पुढचा तो काढून घ्यायचा. सगळ्या केळ्यांचा मी आधी मागचा पुढचा भाग काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जे आपल्या घरी बटाटा सोलायचं पिलर असतं ना त्यानेच मी इथे वरची साल काढून घेते. तुम्ही ना सुरीच्या मदतीने सुद्धा काढून घेऊ शकता, पण सुरीच्या मदतीपेक्षा ना हे जे पिलर आहे ह्याने एकदम मस्त साल निघते. फक्त सालच निघली जाते, केळाचा एक्स्ट्रा पार्ट अजिबात ह्याच्यामुळे निघला जात नाही. तर मी इथे जी केळी वापरलेली आहे ती गावठी केळी आहेत आणि गावठ्या केळाची जी साल असते ना ती पातळ असते, त्याच्यामुळे मला हे पिलरच इथे हेल्पफुल झालेलं आहे. तर मी तुम्हाला ना एक केळं पूर्ण सोलून दाखवते. जेवढा हिरवा भाग आहे बाहेरचा तेवढा मी काढून घेतला आहे आणि पांढरं शुभ्र असं केळं जे आहे ते मी तुम्हाला आता दाखवते बघा. एकदम व्यवस्थित असं हे केळं जे आहे ते सगळ्या बाजूंनी सोलून घेतलं आहे. अशाच पद्धतीने मी सगळी केळी सोलून घेतली आणि त्यानंतर कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये इथे मी खोबऱ्याचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही कोणतंही वापरलात तरी चालेल, पण खोबऱ्याच्या तेलामुळे ह्याची चव खूप चांगली लागते. तर इथे पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून ठेवलं आहे. आता केळी बघा सगळी मी सोलून घेतली आहेत, जास्त नाही, जेवढं करायचं तेवढीच सोलून घेतली आहेत. आणि त्यानंतर हे जे स्लायसर आहे त्या स्लायसरच्या मदतीने ना मी डायरेक्ट अख्खं केळं जे आहे ते नॉर्मल उभे उभेच वेफर्स पाडून घेते. तुम्ही गोलाकार करायचे असतील तरीसुद्धा चालेल. मी असे मस्त मोठे वेफर्स करते जेणेकरून ते खूप छान होतात सुद्धा आणि कुरकुरीत सुद्धा लागतात आणि गरमागरम खायला ना आहा हा कमालच लागतात. एक अख्खं केळं जे आहे ना ते स्लायसरच्या मदतीने मी ते स्लाइस करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण स्लायसरच्या मदतीने केळं जेव्हा तेलात सोडत असतो ना तेव्हा गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आणि हातामध्ये सुद्धा अंतर मेंटेन करायचं, नाहीतर मग वाफेमुळे हात भाजण्याची शक्यता असते. पूर्ण अख्खं केळं जे आहे ना ते माझं स्लाइस करून झालं तर त्यानंतर मी गॅसचा फ्लेम थोडासा वाढवला, म्हणजे अगदी मीडियम करायचा. खूप हाय फ्लेमवरती वेफर अजिबात तळायचे नाहीत. तर वेफर तेलामध्ये ॲडजस्ट झाले ना की ह्याच्यामध्ये हळद मिठाचं पाणी घालायचं. तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलात तरीसुद्धा चालेल, अजिबात काही ते अंगावर उडतसुद्धा नाही. तुम्ही काही काही जण नंतरसुद्धा घालतात, वेफर तळून झाल्यावर वरतून मीठ घालतात, पण तेलामध्ये घातल्यावर ना थोडासा येलोइश रंग आणि मीठसुद्धा व्यवस्थित लागतं. तर गॅसचा फ्लेम नॉर्मलच ठेवायचा, अजिबात हाय करायचा नाही. स्लो टू मीडियम हीटवरतीच हे वेफर तळायचे आणि नरम असतील तर अजिबात काढायचे नाहीत बाहेर. थोडेसे कडकडीत जाणवायला लागले झाऱ्याला आणि आपल्याला कळतं की हा आता कुरकुरीत झालेले आहेत वेफर्स, तेव्हाच बाहेर काढायचे.
एक सात ते आठ मिनटं लागतात वेफर्स तळायला. तर घाई करायची नाही अजिबात, नाहीतर मग काय होतं, वेफर्स आपण बाहेर काढतो आणि मग ते नरम होतात. म्हणून आपण जेव्हा तळत असतो ना तेव्हा झाऱ्याला थोडंसं कुरकुरीत जाणवलं की मग अजून थोडा वेळ एखाद मिनिटभर तळायचे आणि मग ते बाहेर काढायचे आणि लगेचच बंद डब्यात भरायचे नाहीत. जेव्हा पण आपण तळणीचा पदार्थ करतो आणि तो आपल्याला कुरकुरीत ठेवायचा असेल तर थोडा वेळ आपण बाहेरच ठेवायचा, उघडा ठेवायचा, झाकण बंद करून ठेवायचं नाही, नाहीतर मग ते नरम पडतात. थोडा वेळ उघडेच ठेवायचे आणि मग थंड झाले ना की मग आपण हे हवाबंद डब्यात भरून ठेवणार आहोत, जे खूप दिवस टिकले जातात. अगदी दोन तीन महिनेसुद्धा तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. तर आता मी पुन्हा दुसरं केळं घेतलेलं आहे. एका वेळेस ना मी एकच केळं तळते, कारण कढईमध्ये तेवढंच बसतंय. तुमची कढई मोठी असेल किंवा लहान असेल तर त्या अकॉर्डिंग तुम्ही तेलामध्ये केळ्याचे वेफर्स सोडा. तर सेम प्रोसेस आहे, मी सेम पद्धतीने केळं क-, ह्याच्यामध्ये घातलं आहे स्लाईस करून. थोडं बॅलन्स झाल्यावर मी हळद आणि मिठाचं पाणी घातलं आहे. मग तेही अगदी जे बुडबुडे येतात ना ते सुद्धा बॅलन्स झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने ना वेफर्स कुरकुरीत व्हायला लागतात. मग सेम कुरकुरीत झाल्याच्या नंतर मी वेफर्स काढून घेतले आणि अशाच पद्धतीने ना टोपलीभर मी केळ्याचे वेफर्स बनवले. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी अशा रेसिपीज अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही सुद्धा हे केळ्याचे वेफर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि निरोगी खा, निरोगी राहा.